श्लोक चौथा. सांख्ययोगौ पृथक् बालाः प्रवदन्ते न पंडिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. अर्थ, अज्ञ लोक सांख्यमार्ग व कर्ममार्ग वेगळे आहेत असेच मानतात, पण ज्ञानी लोक तसे मानत नाहीत, कारण यापैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या प्रकारे अनुष्ठान केले तरी त्यामुळे दोन्हीचेही फळ मनुष्याला प्राप्त होते. विवरण. मागील श्लोकात संन्यासाचा खरा अधिकारी म्हणजे खरा संन्यासी कोणाला म्हणावे ते भगवंतांनी सांगितलेले आहे. या श्लोकात सांख्य मार्गाचे किंवा कर्ममार्गाचे कि यापैकी एका कोणत्याही मार्गाचे आचरण केल्यास त्यापासून मिळणारे फळ एकच आहे असे भगवंत सांगत आहेत. या जगात दोन प्रकारच्या प्रवृत्तीचे लोक असतात. पैकी सांख्यांची प्रवृत्ती ज्ञानाकडे तर योग्यांची प्रवृत्ती कर्माकडे असते. जशी ज्याची स्वाभाविक वृत्ती आहे तसे तो आचरण करतो आणि त्यातच त्याचे कल्याण होते. मात्र आपल्या स्वाभाविक प्रवृत्तीविरुद्ध वागल्यास फार मोठी हानी होते. सांख्य हे तत्त्वज्ञान आहे तर योग म्हणजे आचरण आहे. या दोन्ही दृष्टीने विचार केल्यास कर्म करणे योग्यच आहे. अर्जुन आपल्या स्वतःच्या सोयीचा अर्थ घेऊ पाहत आहे, पण वर सांगितल्याप्रमाणे ज्ञानप्राप्तीसाठी कर्मयोगाचे आचरण करणे अत्यंत आवश्यकच असते. योग म्हणजेच कुशलतेने कर्म करणे. कर्मसन्यास याचा चुकीचा अर्थ लावल्याने लोक कर्माचा त्याग करू पाहतात, जसे अर्जुन युद्धाचे कर्म टाळू पाहत आहे. पण कर्मसन्यास म्हणजे ज्ञान प्राप्त करण्याची साधना कर्माच्या स्वरूपाने त्याग करणे, याला सांख्ययोग असे भगवंतांनी सांगितलेले आहे. असा भेद ज्याला कळत नाही त्याला या श्लोकात बाल म्हणजे बाल किंवा बालबुद्धीचे किंवा अज्ञानी असे म्हटले आहे. मात्र ज्यांनी सांख्ययोग व कर्मयोगाचे तत्वाला योग्य प्रकारे समजून घेतले आहे ते लोक दोन्ही मार्ग एकच फळ देणारे आहेत असे मानतात. ते साधनांच्या प्रणालीला महत्त्व देत नाहीत आणि ते खरे बुद्धिमान, पंडित किंवा ज्ञानी आहेत असे भगवंत सांगत आहेत. या दोन्ही मार्गाचे फल एकच असल्याने कोणताही मार्ग आपल्या कुवतीप्रमाणे निवडावा आणि त्याचा मनापासून प्रयत्नपूर्वक आचरण किंवा अभ्यास करावा असे भगवंत सांगत आहेत. इथे आपण थांबूया.